नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आलेला आहे धोडपगावमध्ये, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. सीड्सचा कांदा इथं लागवड झालेला आहे, त्याची माहिती घेण्याकरता आपण धोडपगावमध्ये आलेला आहे. नमस्कार काका, आपलं नाव काय आहे?
नमस्कार. माझं नाव जीवन शिवाजी शिंदे, राहणार धोडप, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. माझा मोबाईल नंबर आहे 9370564690.
बर, हा जो कांदा लागवड आपण केलेला आहे हा जेमतेम किती तारखेला केलेला आहे?
हा 24 नोव्हेंबर.
24 नोव्हेंबरला. ज्यावेळेस लागवड केल्यानंतर तुम्हाला 10-12 दिवसामध्ये तुमच्या या कांद्यामध्ये सळ हा विषय दिसत होता, बरोबर?
हो.
तर त्याच्यासाठी आपण Dr.Bawasakar Technology कंपनीचा जर्मिनेटर हे ड्रिंचिंगसाठी आपण वापरलेला आहे, बरोबर?
नाही, जर्मनीचा. हो.
तर याचे रिझल्ट तुम्हाला कसे आणि कशा प्रकारे, म्हणजे कशा प्रकारे वाटले हे सांगा.
याचे रिझल्ट म्हणजे आपल्याला अशा प्रकारे वाटले की आपल्या 10-12 दिवसातच आपल्या याच्यात जे सळीचं प्रमाण होतं ते बऱ्याच प्रमाणात होतं, पण याचं 4-5 दिवसानंच आपण ड्रिचिंग केली तर आपल्याला 100% फरक दिसला, 100%.
बर, आणि त्याच्यानंतर समजा तुम्ही स्प्रे म्हणजे ड्रिंचिंग वगैरे झाल्यानंतर 4-5 दिवसानंतर तुम्ही स्प्रे घेतला, बरोबर?
हो. 5-6 दिवसानं. हो हो.
आता स्प्रेमध्ये तुम्ही आपल्या पहिल्या स्प्रेमध्ये Dr.Bawasakar Technology कंपनीचे क्रॉपशायनर आणि थ्रायवर हे वापरलं, बरोबर?
ड्रायव्हर. हो हो.
तर याचे रिझल्ट तुम्हाला कशा प्रकारे वाटले? म्हणजे तुमच्या कांद्याच्या पातीमध्ये संख्या वाढली, जे माना टाकत होती ते एकदम स्ट्रेट झाली आणि बाकीचे समजा फूट वगैरे चांगले वाढलेले आहे.
हो. हो. हो, फुटवे बी चांगले वाढले.
हा, तर आपण समजा किती दिवशी तुम्हाला याचे रिझल्ट जाणवले?
5व्या 6व्या दिवशीच रिझल्ट वाटले मला.
बर, तर आपण बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगू शकता की बुवा Dr.Bawasakar Technology कंपनीचे हे जे दोन ड्रिंचिंगसाठी जर्मिनेटर आणि स्प्रेमध्ये थ्रायवर क्रॉप, बाकीच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकता?
रिझल्ट मी या बाकी शेतकरी <clears throat> कास्तकार किंवा शेतकऱ्यांना सांगू शकतो की याचं 100% चांगले रिझल्ट मला आलेलं आहे.
बर,
त्याच्यामुळं काही न घ्यायसारखं औषध असं काही औषध नाही, चांगलं रिझल्ट आहे आणि व्यवस्थित क्वालिटी माझ्या प्लॉटची.
हा, बर, तर आपण बघू शकता त्यांच्या कांद्याची आज अवस्था, म्हणजे एकदम दांड वगैरे एकदम व्यवस्थित मजबूत झालेला आहे आणि स्ट्रेट आहे आणि नवीन हिरवेगारपणा सुद्धा त्याच्यामध्ये आहे. मी Dr.Bawasakar Technology प्रतिनिधी संदीप गुलगे. माझा मोबाईल नंबर 9673344594.